दूत चिंतनाशी गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या सुरुवात करते. मंडळींनो, आपणास माहिती असेलच की श्रावण मासी हर्ष मानसी असे कवितेमध्ये केलेले श्रावणाचे वर्णन खरंच लोभसवाणे असते. दिवसात मस्त पाऊस पडतो आणि चहूबाजूंनी धरती हिरवळीने नटलेली असते. अशा सुंदर आणि आल्हाददायक वातावरणाचा श्रावण सर्वांनाच हवा हवासा वाटत असतो. आपणास आज जाणून घ्यायचं आहे की यंदा श्रावण दोन हजार पंचवीस म्हणजे यावर्षी श्रावण महिना कधीपासून सुरू होतो आहे, या यंदा आपल्याला किती श्रावण सोमवार आलेले आहेत आणि प्रत्येक श्रावण सोमवारी कोणती शिवामूठ आलेली आहे याबद्दल संपूर्ण आणि सविस्तर माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, उत्तर भारतीयांचा श्रावण महिना कालपासूनच सुरू झाला आहे. काल सोमवार होता, आपणास माहिती असेल किंवा महाराष्ट्रापेक्षा उत्तर भारतीयांचा जो श्रावण महिना आहे तो पंधरा दिवस आधीपासूनच सुरू होत असतो. तर महाराष्ट्रामध्ये अजून श्रावण सुरू होण्यास अवकाश आहे. उत्तर भारतातील पंचांग पद्धतीप्रमाणे आषाढातील पौर्णिमेनंतर श्रावण महिना सुरू होतो, तर महाराष्ट्रामध्ये आषाढामधील अमावस्येनंतर श्रावण महिना सुरू होत असतो. महाराष्ट्रामध्ये मराठी पंचांगात श्रावण महिन्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे, कारण श्रावण महिना भगवान शंकराला समर्पित असून या महिन्यात उपवास, पूजा आणि धार्मिक कार्यांना विशेष महत्त्व दिले जाते. त्यामुळे उत्तरेकडील श्रावण महिना लवकर सुरू होतो, तर महाराष्ट्रात तो साधारणपणे पंधरा दिवसांनी सुरू होतो. उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, बिहार, झारखंडसह उत्तर आणि पूर्व भारतात श्रावण महिना सुरू झालेला आहे. महाराष्ट्रात मराठी पंचांगानुसार आषाढी अमावस्या किंवा दीप अमावस्या झाल्यानंतरच आपल्या आपला जो श्रावण महिना आहे त्याला सुरुवात होत असते. तर यंदा श्रावण महिना हा कधी सुरू होतो आहे ते आपण पाहूया. तर यंदा मंडळींनो चोवीस जुलै दोन हजार पंचवीसला आषाढी अमावस्या आहे. त्यानंतर पंचवीस जुलैपासून म्हणजेच पंचवीस जुलै दोन हजार पंचवीस शुक्रवारपासून श्रावण मास सुरू होणार आहे. त्यामुळे आता हा जो श्रावण महिना आहे तो तेवीस ऑगस्टपर्यंत श्रावण महिना सुरू असणार आहे. तर मंडळींनो, श्रावण महिन्यात आपणास माहिती असेल अनेक लोक उपवास करतात आणि भगवान शंकरांची पूजा करतात. श्रावण महिन्यातील सोमवार श्रावणी सोमवार म्हणून ओळखले जातात. या दिवशी शंकरांची विशेष पूजा केली जाते, अभिषेक केला जातो आणि सोबतच शिवामूठ देखील वाहिली जाते. यंदाच्या श्रावणात चार श्रावणी सोमवारांचे व्रत आलेले आहेत. कधी कधी कोणत्या वर्षी पाच येतात तर कधी कधी चार येतात, तर यंदा चार श्रावणी सोमवारांचे व्रत आलेले आहेत. या श्रावणातील दर सोमवारी महादेव म्हणजेच शंकरांच्या पिंडीवर शिवामूठ म्हणून वेगवेगळे धान्य अर्पण करण्याची परंपरा आहे. याच श्रावण महिन्यात महिलांचा आनंदाचा सण म्हणजेच मंगळागौरी तिथी सुद्धा असते.
यंदा पहिला श्रावणी सोमवार अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस हा असून चौथा सोमवार म्हणजे शेवटचा जो श्रावणी सोमवार आहे तो अठरा ऑगस्टला आलेला आहे. श्रावणी सोमवारी महादेवाला त्या त्या दिवशी तेती धान्य अर्पण केल्याने खूप सारं पुण्य प्राप्त होत असतं. आता तुम्हाला सांगू इच्छिते की पहिला श्रावण सोमवार आणि त्या दिवशी आलेली शिवामूठ कोणती आहे ती. तर मंडळींनो, पहिला सोमवार जो आहे तो अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस या दिवशी आलेला आहे आणि त्या दिवशी शिवामूठ जी आहे ती तांदूळ असणार आहे. दुसरा श्रावण सोमवार जो आहे तो चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आलेला आहे आणि त्या दिवशी शिवामूठ जी आहे ती तीळ असणार आहे. त्यानंतर तिसरा श्रावण सोमवार जो आहे तो अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दिवशी आलेला आहे आणि या दिवशी शिवामूठ जी आहे ती मूग असणार आहे. चौथा श्रावण सोमवार अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दिवशी आलेला आहे, तो शेवटचा श्रावण सोमवार असेल आणि या दिवशी जी शिवामूठ आहे ती जव म्हणजे जवस असणार आहे. तर अशा प्रकारे चार चार श्रावण सोमवार आहेत आणि या दिवशीची जी काही शिवामूठ आहे ती पण मी तुम्हाला सांगितलेली आहे. आता पौराणिक मान्यतेनुसार श्रावणात व्रत केल्यामुळे आपले भविष्य खूप चांगले होते अशी मान्यता आहे. भगवान शंकरांची आपल्यावर कृपादृष्टी राहते असा समज देखील आहे. या श्रावण महिन्यात जर पाहायला गेलं तर जे काही श्रावणी उपवास असतात ते तर करतातच, सोबतच सोमवारीच नाही तर काही जण श्रावणी शनिवारी सुद्धा उपवास धरतात. श्रावणात विविध सणांची सुद्धा रेलचेल सुरू होऊन जात असते. म्हणजेच श्रावणातील हरियाली तीज ज्याला आपण नागपंचमी म्हणतो, त्यानंतर रक्षाबंधन, पिठोरी अमावस्या, मंगळागौर अशा विविध सण या एकाट्या एकट्या जो काही श्रावण महिना आहे त्याच्यामध्येच हे सर्व सण येत असतात. सोबतच श्रावणातील व्रत केल्यामुळे आपल्या घरात सुख शांती नांदते असा समज देखील आहे. त्यामुळे श्रावण महिन्यातील शिवलिंगावर पाणी, दूध, बेलपत्र, धतुरा, मध, साखर इत्यादी अर्पण करण्याची परंपरा देखील आहे. विशेषतः सोमवारी उपवास करून भगवान शिवांची पूजा केल्याने मनोकामना पूर्ण होतात अशी धारणा देखील आहे. म्हणून तुम्हाला सांगू इच्छिते की भगवान शंकरांचा अत्यंत पवित्र मानण्यात येणारा हिंदू पंचांगानुसार महिना म्हणजे श्रावण महिना आहे. आणि ज्यांना कोणाला खरंच सांगते भगवान शंकरांची कृपादृष्टी प्राप्त व्हावी असं वाटत असेल त्यांनी खरंच नक्कीच श्रावण महिन्यात नक्की श्रावण सोमवारचा उपवास करावा. श्रावण सोमवार प्रत्येक श्रावण सोमवारी महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करावा, शिवामूठ व्हावी, सोबतच रुद्रपठण करावं, सोबतच जे काही विविध सेवा आहे महादेव शंकरांच्या त्या सर्व सेवा कराव्या. काही काही जण तर पूर्ण म्हणजे आपण श्रावण सोमवारी उपवास करतो पण काही जण पूर्ण श्रावण महिना उपवास पाळतात, एक टाईम जेवण करतात आणि एक टाईम उपवास करतात आणि भा आणि भगवान शंकरांची आराधना करत असतात.
तर खरं सांगू इच्छिते, भगवान शंकर हे भोळे शंकर आहेत, ते लवकरच आपल्याला म्हणतात ना की पावणार आहे असे देव आहेत. त्याच्यामुळे ते लवकर तुम्ही त्यांची साधी सोपी सेवा करा, पूजा अर्चा करा किंवा अभिषेक करा किंवा फक्त म्हणतात ना किंवा एक तांब्या पाणी जरी त्यांच्यावरती वाहिलं आपण मनोभावे श्रद्धेने, ते सुद्धा त्यांना अक्षरशः प्रसन्न करून देतं आणि आपल्या मनोकामना पूर्ण होतात. त्यामुळे नक्कीच तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळालं असेल की आपला श्रावण महिना कधीपासून सुरू होतो आहे, किती श्रावण सोमवार आलेले आहेत, कोणती शिवामूठ व्हायची आहे. त्यामुळे आत्तापासूनच लगबगीला आणि तयारीला सुरुवात करा. श्रावण महिना आहे, भरपूर प्रमाणात आपला भगवान शंकरांची सेवा अर्चा करायची आहे, पूजा करायची आहे, ध्यान धारणा करायची आहे, रुद्रपठण करायचं आहे, अभिषेक करायचा आहे. त्यामुळे नक्कीच आजचा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.